साहेब साहेब हुतात्मा दिनानिमित्त आज आपल्या हस्ते श्रद्धांजली अर्पण करण्यात आले काय सांगा एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोज लडाखच्या सीमेलगाडी हॉटस्ट्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव दलाचे सैनिक सुरक्षेसाठी गस्त झालीत असताना लखून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यामध्ये केंद्रीय राखीव दलाचे दहा त्यूर जवान शहीद झाले मी त्यांना विनम्र अभिवादन करतो भाव श्रद्धांजली आणि तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतात गौरव दिवस म्हणून त्याचं आयोजन केलं जातं देशभरामध्ये दे सर्व राज्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी मागच्या वर्षभरामध्ये जे पोलीस जवान ंबोना केंद्रीय राखीव दलाचे जवान जे शहीद होता त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा दिवस म्हणून आयोजित केला जातो मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या सर्व शहीद जवानांना मानवंदना देतो आणि समोर रेग्युलर लास्ट पोस्ट व राऊस कॉल वाजवतील श्रद्धांजली दिली जाईल यावेळी सर्व प्रमुख पाहुणे उभे राहतील आणि गणवेशधारी अधिकारी आणि अंमलदार सॅल्यूट करतील